मित्रांनो, मी रितेश मस्करे, vigour Biotech Wardha जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे.
नमस्कार.
आज आपण आहे दापोरी या गावामध्ये गजानन भाऊ खरडे यांच्या शेतामध्ये. त्यांनी आपला महाकाल चणा लावलेला आहे. तर जाणून घ्या त्यांच्याकडनं त्यांना महाकाल चणा कसा वाटला. तर नमस्कार गजानन भाऊ, आपला एकदा परिचय आमच्या शेतकऱ्यांना.
माझं नाव गजानन मारुतराव खरडे, राहणार दापोरी, तहसील देवळी, जिल्हा वर्धा. मी जो चना दिला साहेबांनी मला, हो महाकाळ बिगरचा चना आहे आणि याची क्वालिटी जबरदस्त आहे. आणि हे बघा, हे घाट्या वगैरे आणि जवळपास आता कंपनीनं 70% सांगितलं आहे, तर माझ्या मते 50 ते 60% डबल दाण्याची घाटी आहे याच्यामध्ये. हा चना आता माझा तर मला तर चांगला वाटला आहे. तुम्ही पण हा लावून बघा काय विषय आहे तर तो.
आणि तुम्ही फुटवे बघू शकताय,
फुटवे वगैरे जबरदस्त. याला हे एकच झाड आहे या पद्धतीनं.
एकच आहे आणि ते सब ब्रँड काढणारी व्हरायटी आहे आणि जवळपास 12-14 पर्यंत सिरीज आहे.
यांची सिरीज आहे समजा.
एका फांदीला जवळपास 12-14 पर्यंत सिरीज आहे. बाकी मर रोग वगैरे कसा वाटला तुम्हाला? मर वगैरे
मरोग वगैरे काही नाही. असं एखादी झाड दिसलं तर असं असं समजा पूर्ण वावरा शेतामध्ये जवळपास 5-25 झाडं मररोग असा झाला आहे असा. बाकी व्हेरायटी मर सहनशीलता बहुत चांगली व्हेरायटी आहे.
तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित आहे 2 एकरामध्ये?
आता माझ्या मते तर मी 20च धरलं. आता तसं लोकांनी आता कार्यक्रम घेतला साहेबांनी, त्यांनी सांगितलं तर तुम्हाला 20च्या प्लस होते, तर मी म्हटलं मला 20ही झालं तरी भरपूर आहे बा. माझ्या मते खर्चाच्यानुसार हा विषय आहे समजा, चांगली व्हेरायटी.
ठीक आहे, एकदा तुमचा पुन्हा परिचय सांगून द्या.
माझं नाव गजानन मारुतराव खरडे, राहणार दापोरी, तहसील देवळी, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर आहे 9765739856.
ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.
धन्यवाद.